राज्यात अनेक ठिकाणी दुष्काळाची भीषण परिस्थिती पाहायला मिळते. दुष्काळामुळे कोकणातील सर्वात मोठी गोशाळा म्हणून ओळख असलेल्या खेडमधील लोटे इथे गोशाळेला दुष्काळाचा फटका बसलाय. वाढत्या उष्णतेमुळे जनावरांसाठी चारा कुठून आणायचा असा प्रश्न गोशाळेचे संचालक भगवान कोकरे यांना पडला. औद्योगिक वसाहत असल्यानं आजूबाजूला चारा नसल्यानं इथे असणाऱ्या जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न हा गंभीर बनला आहे.
रोज एक गाईला नाही म्हटलं तरी कमीत कमी तरी सत्तर ते ऐंशी रुपये रोजचा खर्च आहे आणि हा रोजचा खर्च करताना खूप नाकीनऊ येतात. कोकणाच्या शंभर किलोमीटर आसपास कुठेही चाऱ्याची उपलब्धता नाही आणि त्याच्यामुळे आता ही कुट्टी वगैरे खरेदी करून आणायला खूप पडतं, म्हणून गायींच्यावर खूप उपासमारीची वेळ आली. दोन दिवस पुरेल इतका चारा गोशाळेमध्ये आता शिल्लक आहे. म्हणून मी मायबाप जनतेला विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आपण देवळात गेल्यानंतर एका देवासाठी तुम्ही दान करता, पण ह्या गोमातेच्या पोटात तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे. आपण सगळ्या ऐंशी कोटी हिंदूंची माता आहे ही या देशातल्या, पण तिच्यासाठी आपण थोडं पुढे येऊया, त्यांना वाचूया.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.